तर हॅलो गाईज, आम्ही आलो आता सीताफळा चोर आहे. सांगू नका कोणाला, पण तुम्हाला सांगतो बरं का, सीताफळा चोर आलोय, सांगू नका. या बघा सीताफळा क्वांटिटी आणि क्वालिटी कशी सांगा मग तुम्ही कमेंटमध्ये नक्की नाही का. हे बघा आतमध्ये पिशवीमध्ये तुम्हाला दाखवतो, एवढी सीताफळा चोरल्या ती.
आतमध्ये दाखवून पिशवी.
अजून एक पिशवी तिकडे ठेवली नाही का, तुम्हाला अजून दाखवतो.
आणि एक पिशवी दीड एक पिशवी दीडशे रुपयाला विकली जाते.
बघा किती टापऱ्याला खुडल्या ती. एक पिशवी दीडशे रुपयाला विकली जाते बरं का कच्च्या सीताफळांची. पिकल्यावर पिकल्यावर तीन सीताफळाला काहीतरी पंचवीस रुपये भाव आहे काहीतरी, नक्की नाही सांगतायत, पण मग कच्ची सीताफळांची एक पिशवी ना दीडशे रुपयाला विकली जाते. तुम्ही बघा मग नजारा कसं आहे. आणि तुम्हाला सीताफळाची झाडं पण दाखवतो नाही का, बघून घ्या तुम्ही नाही का. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला. हे बघा, तुम्हाला तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की इकडे या. आपण इकडे आल्यावर इकडे आल्यावरती ना वाघ राहते बरं का, तुम्हाला त्याच्यासोबत पहिली दोस्ती करावं लागेल. त्याला एखादा बकऱ्या बिकऱ्या आणून सोडायचा, मग तेव्हा तुम्ही यायचं, नाही तर मग नाही ना, तो त्याच्याऐवजी तुम्हालाच खाऊन घेईल नाही का. बघून घ्या तुम्ही. हे बघा इथंही नाही का, इथं दहा रुपयाला जागा आहे. हे बघा आम्ही आलो होतो इथं, क्वार्टर बिटर पाहिले आम्ही इथं, देशी डायरेक्ट डायरेक्ट देशी. हे बघा देशी बघितली का, देशीची क्वार्टर आहे डायरेक्ट. जागा कशी आहे मग बघा, एकदम अशी अड्ड्यासारखी जागा करून ठेवली त्यांनी नाही का. हे बघा आम्ही ना इथं सीताफळा खुडली, फक्त दोनच झाडांची खुडली नाही का. हे बघा हे एकही झाड आहे आणि इथं पुढं एक झाड आहे नाही का, त्याच्यावाली खुडली आम्ही. दोन झाडांमध्ये ना फुल पिशवी भरून गेली आमची, बघू शकता तुम्ही आता. हे बघा आणि इथं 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 ह्या झाडाची खुडली आहे का नाही का, इथं समोर एक झाड दिसतंय आणि त्याचीवाली खुडली आम्ही. आणि याची एक फक्त तेवढीच खुडली तर आमची पिशवी भरून गेली.
अरे हे सीताफळांचा तुला सांगू का,
हे बघा पूर्ण जंगलामध्ये आलो आहे आम्ही आता नाही का. वाघ बिग राहते आम्हाला सांगितलं बरं का फॉरेस्टवाल्यांनी, पण तरी आम्ही तरी आम्ही रिक्स घेऊन आलो आहे नाही का इकडं. तर हे बघा आमची ही दुसरी एक पिशवी तुम्हाला दाखवायची राहिली होती, ही एक पिशवी नाही का. हे बघा याच्या काही एक आहे इथं, हा घेऊन आलाय. आणि ही दुसरी वाली हे बघा. बघा आम्ही चोरले, भरपूर चोरले डायरेक्ट असं मागून पडेपर्यंत चोरले नाही का. आता तिथपर्यंत रूमपर्यंत नाही होतं का नाही माहीत नाही, पण मग चोरले नाही का. तुम्हाला माहिती नाही, एक बार हावरेपणाची सवय लागली होती, जात नाही मेल्याशिवाय. तसेच आमची काहीतरी गत आहे. एवढी पिशी भरली तरी हे नाही का, हे मागून दिसू राहिले ना, हे हे म्हणून राहिले. अजून दोन तीन झाडं बघू आपण. म्हणजे पहिले ना लालच बरी बुला आहे, नाही सॉरी सॉरी लालच बुरी बाला आहे. त्याचा तुम्हाला उदाहरण दाखवलं नाही का, चालतं फिरतं उदाहरण दाखवलं तुम्हाला. आता ते कोणत्या बी गोष्टीतून दाखवता येते नाही का.
रूमवरती अजून दोन पिशव्या नेलेल्या.
रूम रूमवर आहे ना आम्ही काल आहे ना, काल दोन पिशव्या भरून नेल्यात. काल पिशव्या नव्हत्या आणल्या ना आम्ही, आमच्या शर्टनमध्ये नेले होते. काय सांगू तुम्हाला. तर तुम्ही बघून घ्या आता, तुम्हाला जर माहीत असेल ना तर नक्की इकडे या. पण बकऱ्या बिकऱ्या आणावं लागत आहे बा, म्हणजे आम्ही पण येईल नाही का. नाही नाही त्याला सांगू नको लोकेशन काय आहे. चला मग जाऊ का आता रूमला जातो मित्रांनो.